हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय.
सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबां की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त गोपाळ कृष्ण भगवान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. गणपती बाप्पा
मोरया.
तयाची या देशीच्या झाडी कल्पतरू ते होडी, न जिनावे काय वडी माय बापे असता. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. आत्मरूप गणेशू केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. मी तो कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविक, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षयम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं, तं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. समचरणसरोजं सान्द्रनीलाबुदानं जगतविहितपाणी मंडनं मंडनानं तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदलधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. सेवे लागी सेवक झालो तुमच्या आलो निज चरणा निज चरणा. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. तयाची या देशीच्या झाडी मग कल्पतरू ते होडी, न जिनावे कायवडी माय बापे असता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी तुम्हा सकळ साधुसंतांच्या सेवेसाठी निवडलेली ओवी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांच्या वेदवाणीतून प्रगट झालेल्या ज्ञानेश्वरी ग्रंथातील अध्याय 18वा व ओवी 1642वी. आजच्या प्रवचनरूपी सेवेरूपी सेवेचं प्रयोजन म्हणजे राघव बाळाचा प्रथम अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्याचबरोबर मातृपितृ कृतज्ञता सोहळा. वास्तविक मी कोणी प्रवचनकार नाही, परंतु तुम्हा साधू संतांच्या कृपाप्रसादाने व माझ्या सद्गुरु कृपेने मी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते. तयाची या देशीच्या झाडी मग कल्पतरू ते होडी, न जिनावे कायवडी माय बापे असता. माऊली या ओवीमध्ये सांगतात की ज्यांना श्रीकृष्ण भगवान व लक्ष्मी मातेसारखे आईबाप आहेत त्या मुलांनी कल्पतरूच्या झाडाची बरोबरी करू नये का? आपण आपल्या चिंतनाकडे वळण्याआधी सर्वप्रथम राघव बाळाला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आणि त्याचप्रमाणे आज राघव बाळाचं प्रथम अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि त्याचबरोबर काय आहे तर मातृपितृ कृतज्ञता सोहळा. मग आई वडील कोण असतात हो? सर्व तीर्थ समान माता आणि सर्व देवता समान पिता. म्हणजेच सर्व तीर्थांच्या समान कोण असतं तर ती असते माता आणि सर्व देवता समान कोण असतं तर पिता. मग आपण आपल्या आईवडिलांबद्दल काय बोलू शकतो? आई वडील काय करतात तर आई वडील आपल्या मुलाला जन्माला घालतात आणि त्याला त्याच्या आयुष्याच्या शिदोरीसाठी मार्गस्थ करतात. आता ह्याचा एक दृष्टांत बघायचा झाला तर माऊली ज्ञानोबाराय यांचे आई वडील विठ्ठलपंत व रुक्मिणी माता यांनी काय केले, तर यांनी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी देहांत प्रायचित्त केले. मग का देहांत प्रायचित्त केले, तर आपल्या मुलांना शुद्ध पत्रिका मिळावी म्हणून त्यांनी देहांत प्रायचित्त केले. आणि त्यांनी देहांत प्रायचित्त केल्यामुळे काय झाले, तर बघा, त्यांनी देहांत प्रायचित्त केले आणि त्यामुळेच आज माऊली ज्ञानोबारायांना जगाची आई म्हटले जाते. म्हणजे का, म्हणजे आपल्या भवितव्यासाठी आपल्या मागे कोणाचा हात असतो, तर आपल्या आईवडिलांचा हात असतो. त्याचप्रमाणे आता हे झालं मातृपितृचं. आता वाढदिवस म्हणजे काय, तर वाढदिवस म्हणजे काय हे तर सगळ्यांना माहीतच आहे. ज्या दिवशी आपला जन्म होतो त्या दिवसाला आपण काय बोलतो, वाढदिवस. आणि हा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच कसा असतो, तर हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी भाग्याचा दिवस असतो. मग हा दिवस भाग्याचा का असतो, तर ह्या दिवशी आपण मनुष्य जन्माला प्राप्त झालो असतो. मग मनुष्य जन्माला आपण कसे प्राप्त होतो किंवा हा जो मनुष्य जन्म आपल्याला मिळाला आहे तो कसा मिळतो, तर एक एक योनी आणि कोटी कोटी फिरा आणि मग मनुष्य जन्म कसा भेटतो आणि त्यानंतर आपल्याला हा मनुष्य जन्म भेटतो. मग आपल्याला 84 लक्ष योनीमधून हा मनुष्य जन्म भेटलेला आहे. मग आपल्याला ह्या मनुष्य जन्माचं काय करायचं आहे, तर आपल्याला ह्या मनुष्य जन्माचं सार्थक करायचं आहे. मग आपल्याला या मनुष्य जन्माचं सार्थक करायचं आहे, मग ते कसं होणार आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला संतांना शरण जायचं आहे. मग संतांना शरण का जायचं आहे, तर चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेक असणे कीजे. म्हणजे ज्या ठिकाणी चंद्र आहे तेथे चंद्रिका आहेच, ज्या ठिकाणी शिव आहे तिथे पार्वतीसुद्धा आहेच आणि ज्या ठिकाणी संत आहे तेथे काय विवेक म्हणजे काय, तर तेथे ज्ञानसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर जे ज्ञानाचा पुरवठा ते तर सेवा हा दारवंटा तरी स्वाधीन करी सोबटा वळगोनी. म्हणजे संत का आहे, तर संत हे ज्ञानाचे घर आहेत आणि आपल्याला त्याच घराचा सेवारूपी उंबरठा आहे तो काय करायचा आहे, तर स्वाधीन करायचा आहे. संत ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव सुखाचे कोंब, येत माणूसपणाची भांब लौकिक भागू. ते चालते बोलते ज्ञानाचे बिंब आहेत आणि म्हणून आपल्याला संतांना शरण जायचं आहे. का, तर संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ संत. म्हणजे संत कोण आहेत? तर ते आनंदाचे स्थळ आहेत. आपल्याला सगळ्या गोष्टींचा आनंद कुठे भेटणार आहे? तर तो संतांजवळ भेटणार आहे. मग संत काय करून गेले आहेत? तर मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. संत आपल्याला मार्ग दावून गेले आहेत आणि आपल्याला सुद्धा त्या मार्गानेच चालायचं आहे. मला सांगा, संत भेट कशी आहे? तर संत भेट अवघड आहे. बहु अवघड आहे संत भेटी आणि परिजग जेटी करुणा केली. खरे संत भेटायला खूप अवघड आहे, पण कोटी जन्माची पुण्यसंपत्ती जरी असेल आयती गाठी, तैच जोडेल माझ्या संतांची संगती, सतसंगे भक्ते उल्हासते. म्हणजे कोटी जन्माची पुण्यसंपत्ती असल्यावर आपल्याला संतांची भेट होते. आणि आपल्याला संतांनी काय केले? तर संत आपल्याला मार्ग दाखवून गेलेले आहेत आणि त्या मार्गानेच आपल्याला चालायचे आहे. मग त्या मार्गाने चालत असताना संत आपल्याला मार्ग दाखवून गेलेले आहेत, परंतु आपल्याला त्या मार्गाने चालत असताना आपल्या जीवनामध्ये सद्गुरूंची सुद्धा गरज आहे. का तर सद्गुरू वाचूनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आदी आदी, आपण सारिकी करीती तात्काळ आणि नाही काळ वेळ तया लागी. म्हणजे आपल्या जीवनामध्ये सद्गुरूंची अत्यंत गरज आहे. आता आपण सद्गुरूंना कशाची उपमा देऊ शकतो का? तर नाही. आता उपमे द्यावे जळ तरी ते कालांतरी अटेले, सद्गुरू रूप ते निश्चळ जाणार नाही. सद्गुरू रूप कसे आहे? निश्चळ आहे. आपण जरी पाण्याची म्हणजे जळाची उपमा दिली तरी पाणी कसे आहे ते कालांतराने आटू शकतं, पण सद्गुरू रूप कसे आहे? तर सद्गुरू निश्चळ आहे. आणि सद्गुरू रूप काय करते? तर सद्गुरू रूप म्हणो लक्ष्मीवंत तरी लक्ष्मी ते नाशिवंत. आणि सद्गुरू काय करतायत? तर लक्ष्मीसुद्धा नाशिवंत आहे. सद्गुरू आपल्याला मोक्षाची प्राप्ती करून देतात आणि म्हणूनच आपल्याला सद्गुरूंना शरण जायचं आहे. वास्तविक पाहता सद्गुरू म्हणजे काय? तर सद म्हणजे सत्य आणि गु म्हणजे गुह्य, रू म्हणजे रुजवणारा. जे सत्य आहे, जे गुह्य आहे आणि ज्याची आपल्याला अनुभूती आणून देतात त्यांचं नाव आहे सद्गुरू. मग सद्गुरू काय करतात ओ? आपण ह्या मनुष्य जन्माला आलेलो आहे, आपल्याला माहीत आहे का आपण कोठून आलो आहे ते? आलासिया कोटोनिया जाशील कवने रेटाया, घर दार नाही तुझे अवघी लटकीच माया. म्हणजे आपल्याला माहीतसुद्धा नाही आहे आपला जन्म कशासाठी झाला आहे किंवा आपण कोठून आलो आहोत. आणि ह्या सगळ्याची ओळख आपल्याला कोण करून देतात? तर सद्गुरू देतात. मग सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये येऊन काय करतात? तर जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरु वाक्य मन धुतले आणि मग आत्मस्वरूपी घातले हारुनिया. म्हणजे सद्गुरू आपल्या आयुष्यात येऊन आपल्याला आपल्या मनातली सगळी शंका दूर करून आपल्याला काय देतात, तर आपल्याला आत्मस्वरूप प्राप्त करून देतात. वास्तविक पाहता आत्मा असे हृदय, आत्मा कशात आहे? हृदयातच आहे, परंतु आपल्याला समजलेलं नाही आहे. म्हणून आपल्याला ते समजण्यासाठी किंबहुना ते स्वरूप आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपल्याला सद्गुरूंची गरज असते. आपल्याला संतांनी जे मार्ग दाखवलेले आहेत त्या मार्गाने जात असताना सद्गुरूंची सुद्धा सोबत करायची आहे. सद्गुरू कोण आहे? तो सद्गुरूसुद्धा आईबाप आहेत आपले. जेव्हा आपण पूर्ण याच्याने आपलं पूर्ण लीन सद्गुरूचरणी जेव्हा आपण पूर्ण लीन होणार आहे तेव्हा आपल्याला खऱ्या स्वरूपाची प्राप्ती होणार आहे. आणि आपल्याला हा एवढ्या लक्ष योनीमधून 84 लक्ष योनीमधून मनुष्य जन्म मिळाला आहे आणि त्याचं आपल्याला सार्थक करायचं आहे. म्हणून आपल्याला जन्माला आलो आहे तर आपल्याला संत सद्गुरू यांना शरण जायचं आहे, आपल्या हितासाठी शरण जायचं आहे. संतांनी संत स्वतःचे म्हणजे संत स्वार्थी होते का? तर नाही. संतांनी सगळ्या गोष्टी केल्या आहेत, ते कोणासाठी केल्या आहेत? आपल्यासाठी. जे त्रैलोक्य नाही दान तेही करती संत सज्जन. म्हणजे त्रैलोक्यात जे दान नाही ते कोणाकडे आहे? ते संतांकडे आहे, ते सद्गुरूंकडे आहे. आणि ते दान आपल्याला कोणी दिले आहे? तर संतांनी दिलेलं आहे. ते दान म्हणजे काय? तर ते नाम आहे. मग ते नाम आपल्याला कोणापासून भेटणार आहे? तर संत सद्गुरूंपासून भेटणार आहे. म्हणून आपल्याला सद्गुरूंना शरण जायचं आहे. वास्तविक पाहता आपण सद्गुरूंना कोणाचीही उपमा देऊ शकत नाही आणि त्याचप्रमाणे आपण आईवडिलांना सुद्धा कोणाची उपमा देऊ शकत नाही. आपण आईवडिलांचे उपकार फेडू शकतो का? तर नाही. म्हणजे आपल्याला वाट दाखवणारे कोण असतात? तर आईवडील असतात. आपण जेव्हा आईवडील काय करतात, आपल्याला जन्माला घालतात. आपला जन्म कोणापासून होतो? वास्तविक पाहता आपला जन्म आपल्या आईवडिलांपासूनच होतो. आणि आईवडील आपल्याला जन्माला घालतात तेव्हा आपल्याला काही येत असतं का? तर नाही. आपल्या आयुष्याची सुरुवात आईवडिलांपासूनच होते. आणि वास्तविक पाहता आज जो या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे की म्हणजे हा ज्ञानयज्ञ सोहळा आहे, अभिष्टचिंतन सोहळा व मातृपितृ कृतज्ञता सोहळा, म्हणजे खरंच भाग्याचा दिवस आहे हा. म्हणजे आईवडिलांचे आपण उपकार तर कधीही फेडू शकत नाही, पण नक्कीच आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करू शकतो. मग आईवडील काय आपल्याला मार्ग दाखवतात, नंतरला आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला संतांना सद्गुरूंना शरण जायचं आहे. सद्गुरूंना शरण झाल्यावर आपल्याला काय होते? तर सद्गुरू आपल्याला त्या नामाची ओळख करून देतात. आणि त्या नामाची ओळख करून दिल्यानंतर काय होतं? तर आपल्याला खरे सुख प्राप्त होते. मग खरे सुख म्हणजे कोणते सुख? तर किंबहुना सोय जीव आत्म्यासी लाय आणि तेथे जे होय तया नाम सुख. म्हणजे जीवाची शिवाशी भेट झाल्यावर तेथे जे होते ते काय आहे तर ते सुख आहे. आणि ते खरे सुख आपल्याला कुठे मिळणार आहे तर ते खरे सुख आपल्याला सद्गुरूंजवळ मिळणार आहे, संतांजवळ मिळणार आहे. केव्हा मिळणार आहे? जेव्हा आपण त्या गोष्टीचा शोध घेऊन जाऊ, घेत जाऊ, तेव्हा आपल्याला ते मिळणार आहे. वास्तविक पाहता आपल्याला, आपण जन्माला आलो आहे तर आपल्याला या मनुष्य जन्मातून किंवा या संसार सागरातून तरून जायचे आहे, तरून जायचे आहे. आणि ह्यासाठीच आपल्या जीवनात सद्गुरूंची आपल्याला अत्यंत गरज आहे आणि याच कारणासाठी आपल्याला सद्गुरूंना शरण जायचं आहे. मग सद्गुरूंना शरण जायचे तर काय, त्यांनी दिलेल्या नामाचे रोज चिंतन करायचं आहे. चिंतन करायचे फक्त म्हणून चिंतन करायचे का तर नाही, त्यांनी दिलेल्या नामाचे चिंतन करून सद्गुरूंचा जो आदेश असतो सगळा पाळून सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन आपल्याला या संसार सागरातून तरून जायचे आहे. का तरून जायचं आहे तर हा मनुष्य जन्म जो आहे तो आपल्याला परत न मिळणार आहे. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, हा मनुष्य आपल्याला आता भेटला आहे, पुन्हा मिळेल की नाही ह्याचं सांगता येत नाही. म्हणून आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे, त्याचं आपल्याला काय करायचं आहे, सार्थक करायचं आहे. मग सार्थक करण्यासाठी मी सांगितलं की आपल्याला कुणाला तर संतांना शरण जायचं आहे. संतांना शरण जायचे तर काय, त्यांनी दिलेल्या मार्गाने आपल्याला जायचे आहे, बरोबर. मग त्या मार्गाने जात असताना आपल्याला संतांची, सद्गुरूंची अहंकाररहित सेवा करायची आहे. आपल्या मनामध्ये कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपल्याला सद्गुरूंची सेवा करायची आहे. का तर देख परमात्मा सुख निदान साधा वया योगी जन जेन विसंबती अंजन उन्मेष नेत्री, जे धावत्या कर्माची लाणी नैश कर्मे बोधाची खाणी, जे भुकेलिया धणी साधनांची, जे तर प्रवृत्ती पांगुळ झाली तर्काची दिटी गेली, ते तर इंद्रिय विसरली विषय शंगू, जे तर मनाचे मनपण गेले बोलाचे बोलपण ठेले आणि जया माझी सापडले नाही दिसे, जे तर वैराग्याचा पांगू फुटे विवेकाचाही सोसू फुटे, मग न पाहता सहज भेटे आपणपे. म्हणजे काय तर जे सुख प्राप्त करण्यासाठी जे योगीजन असतात ते कडाकपाऱ्यावर जाऊन खूप साधना करतात, परंतु त्यांनासुद्धा ती गोष्ट प्राप्त होत नाही. ती गोष्ट आपल्याला सद्गुरू प्राप्त करून देतात. मग काय, जेथे मनाचे मनपण केले बोलाचे बोलकेपण ठेले आणि जया माझी सापडले नाही दिसे. म्हणजे ज्या ठिकाणी कर्माची प्रवृत्ती थांबते किंबहुना मी कर्म करत नाही अशी वृत्ती होते, त्या ठिकाणी माऊलींनी म्हटले आहे की आपोआपच आत्मज्ञान प्राप्त होते आणि हेच आत्मज्ञान आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहे. आपल्याला हा जो मनुष्य जन्माला येऊन आपल्याला जो हा देह मिळाला आहे तो देह कशाला मिळाला आहे तर देह दिला देवे भजन गोमट आणि तो या झाला फाटा बाधिकेचा. या भगवान परमात्म्याचे भजन करण्यासाठी आपल्याला हा देह मिळालेला आहे. दिली इंद्रिये हात पाय कान आणि डोळे मुख बोलाया वचन. म्हणजे कशाला, तर कीर्तनामध्ये नाचण्यासाठी किंवा भजनामध्ये आपल्याला ह्या सगळ्या इंद्रिय दिली आहेत, ती फक्त भगवान परमात्म्याचे भजन करण्यासाठी दिले आहेत. म्हणून आलिया संसारा उठा वेगू करा आणि शरण जा उद्धारा पांडुरंगा. कोणाला शरण जायचं आपल्याला? तर पांडुरंगाला शरण जायचं आहे. देह हे काळाचे आणि धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? देह हा काळाचा आहे. का काळाचा आहे? तर आलिया मनुष्य देहासी मुक्तीचा दारवंट मुक्त त्याशी, लव निमिषे एकुदशी याव जन्मेसी मोकळा. म्हणजे आपण या मनुष्य जन्माला आलेलो आहे तर आपल्या ह्या मनुष्य जन्माचा काही भरवसा नाही आहे. म्हणजे आपल्या डोळ्याची पापणी फडफड करसपर्यंत आपण या जन्मातून मोकळं होऊ शकतो. म्हणूनच आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे, त्याचं सार्थक करायचं आहे. मनुष्य जन्म कसा आहे? तर मनुष्य जन्म हा अनमोल आहे, तो आपल्याला परत न मिळणारा आहे. म्हणून आपल्याला देवाची ओळख करून घ्यायची आहे. वास्तविक पाहता देव कुठे आहे? तर देव आपल्या हृदयातच आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. म्हणजे देव आपल्या हृदयातच आहे. ह्याचं दृष्टांत काय? तर पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदरा आड, परी अवेरून ते गोचिड अशुद्ध कायन सेवती. म्हणजे गाईच्या कासेजवळ जे दूध असतं ते दूध गोचीड सेवन करीत नाही. गोचीड त्या कासेच्या पदराआड जे रक्त असतं ते सेवन करतो. म्हणजे काय, किंबहुना जे चिखलामध्ये कमळ उगवतं त्या बेडूक कुठं राहतो? तर बेडूकसुद्धा कमळातच राहतो, परंतु त्या ह्याच्या बेडूकसुद्धा चिखलातच राहतो, परंतु त्या कमळाचा मकरंद कोण खातो? तर त्या कमळाचा मकरंद भ्रमर म्हणजेच भुंगा खातो. ते बेडकाला त्या कमळाच्या मकरंदाची चव समजते का? तर नाही समजत. का नाही समजत? तर त्याला त्याची रीत माहीत नाही आहे. म्हणून वास्तविक पाहता देव हृदयातच आहे. हां, तर देव म्हणजे देव कुठे आहे? तर देव हृदयातच आहे, परंतु आपल्याला त्या खऱ्या स्वरूपाची ओळख झालेली नाही आहे. मग ह्यासाठीच आपल्याला खऱ्या स्वरूपाची किंबहुना देवाची, आतल्या देवाची ओळख करून घ्यायची असेल तर आपल्यालासुद्धा सद्गुरूंना, संतांना शरण जायचं आहे. झालेली सेवा तुम्हा सकळ साधुसंतांच्या चरणी, माझ्या सद्गुरूंच्या चरणी समर्पित करून मी या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देते.